जय शिवराय मित्रांनो, शुभ सकाळ. गणेश चतुर्थीच्या सर्व यूट्यूब परिवाराला खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपले गणेश चतुर्थी आहे, तर आपल्या घरचा गणपती, तर तुम्ही अगोदर पण व्हिडिओमध्ये बघितला असाल. तर आपल्या गणपती बाप्पाला ह्या वर्षी 71 वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर 71 वर्ष पूर्ण झाले आहेत. आता बाबा पूजा करतायत आणि गणपतीची स्थापना आपली इथेच असते, कारण की जो गणपती आहे तो आपला दगडामध्ये कोरलेला आहे. म्हणजे बाबांचे वडील आहेत ना, त्याने कोरलेला तो गणपती. तर तुम्ही मूर्ती बघा, उभे उभ आहे तशीच जशी, पण उजव्या सोंडीच आहे. तर बघा स्थापना, पूजा करते.
मी घालवते.
कुठं?
सांगून चालू नाही घरात.
कधी?
फोन करून नाही लावलाय मी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
तसंच करायची पूजा.
त्यांनी त्यातला तसंच मी बनवणार आहे, पण मी आतमध्ये काहीतरी
यासाठी लवकर या लागतं.
अरे लवकर नाही, तिकडे नाही पाहिजे, बनवायला पाहिजे.
नाही तर पोशी 3 वाजेपर्यंत मी गेलाय, त्याचा काय अर्थच नाही यार.
अरे यावर्षी लय फुल काम आहे रे, काय सुट्टी पण नाही
2 वाजे लवकर ये.
संडे पण चालू आहेत ना, प्लस दिवाळीपर्यंत.
माझे पण करशील ना?
आपला हात लावलाय.
आणि तो बेकार काय बेकार व्हिडिओ चालले.
ते नाही आमचा ब्लॉग
आमचा ब्लॉग नाही बदलास.
चांगला युट्यूबला आला नाही.
बेकार रे. बेकार रे म्हणतो. तर चला आता आपण ते आता आरतीला वगैरे सुरुवात होईल. तर त्याच्यानंतर आधी आपण जाऊया तिकडे बाबूच्या इथे जाऊया पाया पडायला. तर चला बाबूच्या इथे मंडळी झाले तयार, एकदा खालून सुरुवात करायची.
हे खालती या जरा.
तर चला आपण आधी पहिले हे बघा इकडे मंडळी आले छोटी, चकली लाडू बिडू आले, दुर्वा. तर शैल्यादा खालून घ्यायची आपल्या इथली नाल घे गुरुजी.
तर चला मित्रांनो, आता जाऊया, आरतीला सुरुवात होते खाली. आरतीला आता आपल्या 1, 2, 3, 4, 5, आपल्या उरला 6 गणपती आहेत. तर 5 आहेत, 5. तर 5 घरात आधी पहिला आपण शुपट्याच्या इथं दर्शन घेऊया. ह्या वर्षी नवीनच गणपती आणलेला आहे, पहिला वर्ष आहे गणपती बाप्पाचा. अजून काही तयारी वाटतं झाली की नाही?
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
मोरया. नाही ना.
तर चला आता खाली झाडाच्या इथं तयारी. मंगल मूर्ती.
5, 6, 7, 8 बापाला बसायला चंदनाचा पाट. 5, 6, 7, 8 बापाला बसायला चंदनाचा पाट. 9, 10, 11, 12 बापाला घालू पंक्यान वारा. 9, 10, 11, 12 बापाला घालू पंक्यान वारा. 13, 14, 15, 16 बापाच्या पायात सोन्याचा वाला. 13, 14, 15, 16 बापाच्या पायात सोन्याचा वाला. 17, 18, 19, 20 बापाच्या डोक्यावर मोराचा पीस. 17, 18, 19, 20 बापाच्या डोक्यावर मोराचा पीस. गजानना गजानना पार्वती नंदन गजानना. गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी. गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी. विघ्नाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी.
आवड मोठी धावत आलो
आवड मोठी धावत आलो आरतीसाठी.
आवड मोठी धावत आलो आरतीसाठी.
एकदंताची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी.
आवड मोठी धावत आलो आरतीसाठी.
एकदंताची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी.
आवड मोठी धावत आलो आरतीसाठी.
गजानना गजानना पार्वती नंदन गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदन गजानना.
गजानना दया सागरा कृपा करी मजवरी.
गजानना दया सागरा कृपा करी मजवरी.
गजानना दया सागरा कृपा करी मजवरी.
कृपा करी मजवरी.
कृपा करी मजवरी मस्तक ठेवीत चरणावरी.
कृपा
करी मजवरी मस्तक ठेवीत चरणावरी.
कृपा करी मजवरी मस्तक ठेवीत चरणावरी.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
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 गणपती बाप्पा. तुझे कारणी देह माझा पडावा उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मा गणेश. कैलास राणा शिवचंद्रमौली पवित्र माता मुक्ती धरावी कारुण सिंधो भवदुःखहारी तुझवीन शंभो मजकोन तारी. मोरया मोरया मी बालकानी तुझीच सेवा करू अन्याय माझे कोटान कोटी मोरेश्वरा काल तू काल ठिकाणी मंदाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय
ज्या ज्या गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
कट करीन. चला ये लवकर तयारी.
गजानना गजानना पार्वती नंदन गजानना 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 पार्वती नंदन गजानना गजानना सागरा कृपा करी मधुवरी गजानना दया सागरा कृपा करी मधुवरी कृपा करी मधुवरी मस्तक ठेवित चरणावरी कृपा करी मधुवरी ठेवितो चरणावरी. गजानना गजानना पार्वती नंदन गजानना. गजाननाची आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी. आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी. गजाननाची आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी. गजाननाची आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी. विघ्नहर्त्याची आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी.
चला ये पुढच्या घरात ये प्रसाद द्या.
आरती
फर्स्ट टाइम हरवत आणि ढोलकी घेतला नाही भानू, फर्स्ट टाइम. बघू शकता बारकी पोर आहेत.
हो नमस्कार नमस्कार.
हे मुंबईत कधी आलं?
तुमच्या पुढं.
काय मग आमच्या पुढं तुमचा नंबर असतो, आमच्या पाठीचाच असतं. हो.
तुमच्या पाठीकडनं आला मी. दादा त्याचे फोन केला मला दादा.
आणि आता लास्टची आरती बाकी आहे. वाजलेत दीड वाजलाय. आणि आता इकडे झाले, आपण 11 वाजता चालू केलेले. आता शेवटची आरती बाकी आहे अविशा इथे. तर आता आलेले आहेत, सगळे आलेत. तर चला.
चिरबाजारचं कुठं जाऊ?
हो जा.
हो एसी लावू. थंड थंड.
तर मित्रांनो, आता आहेत ना, आता झाले 2 वाजले, तर आरती आटपले, 2 वाजले. तर आता संध्याकाळी आपण नाचणार आहोत. तर संध्याकाळचे व्हिडिओ दुसऱ्या दिवशी येणार आहे, कारण की एक एक दिवसच सोडून व्हिडिओ होतील, कारण की भरपूर व्हिडिओ आहेत त्याच्यामुळे. तर चला आता जेवण वगैरे करूया आणि आरती संपलेली आहे. तर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye, tata. Ganpati Bappa.
इथचं घेतलं.
मागे.